मधील ससाने कॉलनी येथील नागरिकांनी माजी पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे यांचे आभार व्यक्त केले. पिण्याचे पाईपलाईन दुरुस्त करण्यात यश आले. केशवनगर भागातील ज्येष्ठ नेते व सामाजिक कार्यकर्ते रमेशदादा राऊत यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. माननीय आमदार चेतन विठ्ठल तुपे पाटील यांच्या प्रयत्नातून झालेली पिण्याची पाईपलाईन 12 इंची लाईन केशवनगर मांजरी रोडला चालू झाली. या भागातील नागरिक खुश होते, परंतु केशवनगर येथील ससाने कॉलनीमध्ये पिण्याचे पाणी येत नसल्याकारणाने कॉलनीतील सर्व सदस्य नाराज होते. त्यांची कंप्लेंट माजी पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे यांना देण्यात आली. त्यानंतर 3 ते 4 दिवस प्रयत्न करून पिण्याच्या पाईपलाईनमध्ये अडकलेला दगड काढण्यात आला. त्यानंतर पाणी चांगल्या प्रेशरने येऊ लागले. सकारात्मक कार्यक्रम घेऊन कॉलनीतील नागरिकांनी जितीन दादांचे व पिण्याच्या पाण्याचे जे अधिकारी आहेत त्यांचे आभार व्यक्त केले.
पंचायत समितीचे माजी सदस्य जितीन दादांनी आमच्या कॉलनीमध्ये म्हणजे अगदी दिवसभर कुठेही न जाता, त्यांना एका ठिकाणी लग्नाला जायचं होतं का कार्यक्रमाला जायचं होतं, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून दादा दिवसभर आपल्या त्या वॉलच्या कामासाठी उभे राहिले. तिथं थांबून त्यांनी ते सगळं काम करून घेतलं. आणि म्हणजे आपल्याकडचं काय म्हणतात त्याला, आत्ता दादांकडं खरं म्हणजे कुठल्याही सत्तेवरचं असं पद नाहीये, तरीसुद्धा दादांनी पूर्णपणे लक्ष देऊन अधिकाऱ्यांच्या डोक्यावर बसून, एक प्रकारे डोक्यावर बसून त्यांनी सगळं काम करून घेतलं. आणि आपल्याला आत्ता विदाऊट मोटर आपल्या कॉलनीमध्ये सगळ्यांना पाणी येते. आपण आता काकांनी जसं म्हणाले, 97 सालापासून इथे सगळे आपल्या कॉलनीमध्ये सगळ्या लोकांना तेव्हापासूनचा प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम आत्ता इतक्या वर्षानंतर सॉल्व्ह झालाय.
ठिकाणी प्रथमतः मी सर्वांचा आभार व्यक्त करतो की मला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. आपण पाहिले की ससाने कॉलनीमध्ये गेले 1 ते 1.5 वर्षापूर्वी या पिण्याच्या पाण्यामध्ये पण एक दूषित पाणी येत होतं असं माझ्या लक्षात आणून दिलं इथल्या कॉलनीतल्या सदस्यांनी. आपण आमदारांच्या फॉलोअपमुळं, आमदारांच्या प्रयत्नातून या ठिकाणी एक ड्रेनेज लाईन टाकली आणि तो जो पाण्याचा जो प्रॉब्लेम होता, ते जे घाण पाणी यायचं ते घाण पाणी यायचं बंद झालं. परंतु माननीय आमदार साहेबांनी ज्यावेळेस आपल्याला एक 12 इंची पाण्याची लाईन या केशवनगरसाठी दिली मांजरी रोडला, त्या मांजरी रोडवरून ससाने कॉलनीला एक लाईन होती. या लाईनला पाणी बाकीचे ज्या ठिकाणी जी 12 इंची लाईन गेली त्या ठिकाणी सर्वांना व्यवस्थित पाणी येत होतं, बिना मोटरचे 2 ते 3 मजल्यावर पाणी जात होतं. पण ससाने कॉलनीमध्ये एक प्रॉब्लेम असा झाला की त्याच लाईनमधली तीच लाईन पण त्या कॉलनीमध्ये पाणीच जात नव्हतं. हे माझ्या लक्षात आणून दिल्यानंतर मी पाण्याचे जे अधिकारी पठाण साहेब असतील, सुनील पवार साहेब असतील यांचं फॉलोअप घेऊन या ठिकाणी त्यांना आणून दाखवलं की या ठिकाणी पाणी जात नाही. तर पवार साहेबांनी स्वतः या ठिकाणी जातीने लक्ष देऊन खूप चांगल्या पद्धतीत काम केलं आणि ज्यावेळेस काम केल्यानंतर लक्षात आलं की त्या प्रेशरमुळंच त्या 4 इंचीमध्ये एक फरशीचा तुकडा किंवा दगड जाऊन बसल्यामुळं ते पाणी पुढं जात नव्हतं. हे सुनील पवार यांनी लक्षात आणून ते प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केला आणि आता जर पाण्याची अवस्था पाहिली तर एवढं छान पाणी आलेलं आहे, बिना मोटर लावता व्यवस्थित पाणी या ठिकाणी कॉलनीत येत आहे. आणि आताच पाहिलं की या ठिकाणचे जे नागरिक आहेत कॉलनीतील ते खरंच पाणी चांगल्या पद्धतीत आल्यामुळं खुश झाले. आणि मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचा आभार मानतो की मला छोटीशी काम करण्याची तुम्ही संधी दिली. मी या ठिकाणी सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो.